अबे एवढं नांदेड नांदेड करतोस, काय तुझ्या नांदेडमध्ये?
काय आहे म्हणजे? अरे काय नाही ते विचार.
बरं काय नाही.
अरे तसं बोलायचं राहते बे.
आबे बिचके आ काय आ?
आ?
आमच्याकडे असं बोलायचं राहते.
अरे भाई रे भाई, आमच्याकडे असं बोलायचं राहते.
हे काय होय? अबे आमच्या हिंगोली जिल्ह्यात बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवं ज्योतिर्लिंग आहे औंढा नागनाथ.
अरे आमच्या नांदेडमध्ये शीख धर्मातील पाच प्रमुख तख्त्यापैकी एक तख्ता आहे श्री गुरु गोविंद सिंग यांची समाधी, गुरुद्वारा नांदेड.
आणि आमच्या इकडे वारकरी संप्रदायाचं महत्वाचं तीर्थस्थान आहे आणि संत नामदेव महाराजांची समाधी आहे नरसी नामदेव.
आमच्या इकडे माहूरगडावरील शक्तिपीठ आहे, जे भारतातील एकावन्न शक्तिपीठापैकी एक आहे, माहूरची देवी रेणुका माता.
आणि आमच्या इथं इतिहास प्रेमींना आकर्षित करणारा किल्ला आहे लोहरा किल्ला.
अरे आमच्या शूरवीरांच्या इतिहासाची साक्ष देणारा किल्ला आहे कंधारचा किल्ला.
आणि आमच्या इकडे नैसर्गिक पर्यटन स्थळ आहे सिद्धेश्वर धरण, येलदरी धरण, आंबेरी तलाव.
अरे आमच्या इकडं सहस्रकुंड धबधबा आहे, गंगापूर, इसापूर आणि विष्णुपुरीचं धरण आहे. कमी भरतीला आसना नदी आहे. अरे आमच्या इकडे कंधारची खिचडी फेमस आहे.
आणि आमच्याकडे हिंगोलीचीच खिचडी आणि मुंगभजी फेमस आहे, ते पण वरीकडे टाकून माळकरी हॉटेल. ते सगळं ठीक आहे, पण आपण का भांडाले?
हो यार, पण ते लोक सांगतील ना काय भारी आहे ते.
बरोबर आहे, सांगा मग कमेंट करून.
सांगा.